Jai Kisan green India technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले कांदे. संतोषभाऊ तासकर, रुई, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आणि ती दे ना, व्हिडिओ दे ना त्यांच्याकडे.
तर बघू शकताय तुम्ही, अं, हे कांदे मार्केटसाठी ट्रॅक्टर भरला जातोय आणि मी आज अ, मक्का स्पेशल खत आज डिलिव्हरीसाठी गेलो होतो आणि बघू शकताय तुम्ही, हे कांद्याची क्वालिटी निघालेली आहे.
तू व्हिडिओ दे ना. मी काय.
नमस्कार संतोष भाऊ, तुम्हाला कसे वाटले रिपोर्ट?
नमस्कार.
कांद्याला खत जे वापरलं आपलं जय किसान ग्रीन इंडियाचे, कांद्याला एकदम चांगले रिपोर्ट आले.
चांगले वाटले, चांगले वाटले. एक नंबर.
आणि याच रानामध्ये तुम्ही कांद्याला खत वापरलेलं होतं आणि त्याच्यात आता मक्का टाकलेला आहे आणि हे खत तुम्ही कांद्याला वापरल्यामुळं मक्याला पण ते रिपोर्ट दाखवू शकता, कारण की ते त्याची जी क्रिया आहे ती लॉंग टाईम असते, कारण की त्याच्यात बोनमिल पावडर, त्याच्यानंतर फंगस बायो फर्टिलायझर असे बॅक्टेरियायुक्त खतं येतात.
हो हो.
ते सहा गोण्यांचं किट आणि एकदम चांगला उतारा वगैरे चांगला झालेला आहे मक्याचा पण. आणि हे कांद्याची क्वालिटी बघू शकताय तुम्ही की या कांद्याला वापरलेलं आहे. तर संतोष भाऊ, तुम्हाला ॲव्हरेज वगैरे कसा मिळाला कांद्याला?
ॲव्हरेज एक नंबर भेटला ना.
किती ट्रॅक्टर निघाला एकरी?
एकरी सात, साडेसात, आठ.
बघू शकता ही कांद्याची क्वालिटी आणि आज कांदे चाळीमधून लोडिंग करून मार्केटला जातोय. मार मार्केटला काय रेटने गेला मार्केट?
मार्केटला हायेस्ट झाले. बावीसशे एकावन्न.
बावीसशे एक्कावन्न रुपयाने हायेस्ट.
आज गेला हायेस्ट मार्केटमध्ये.
तर बघू शकता शेतकरी बंधू, आज गेल्या वर्षी त्यांनी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं किट वापरलं आणि त्यांना चांगले रिपोर्ट आले, म्हणून ते आता पुढच्या वर्षी पण रेग्युलर वापरताय. आणि ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आमचं खत वापरलं त्यांना शंभर टक्का चांगले रिपोर्ट मिळालेले आहेत.
बाहेर कांदे गोळा कर बरे.
धन्यवाद.